तर इथं आम्हाला शूटिंग करायचं आणि इथंच आता कृष्णाची नाव उडवायची आपल्याला.
चल कृष्ण, कशी टाकायची?
नाही नाही इथं नाही, इथं गुतली तर परत आपल्याला जायला दुसरी नाव पण नाही असं आणायला पळत जायला, नावच पॅकच झाले मग.
हे आपली नाव जम व्हायची आतमध्ये.
हा चला इकडं.
बर, पलीकडे.
तर चला आता आम्ही कृष्णाची जी नाव आहे ती नाव फेकणार आहे पाण्यामध्ये. थांबा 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 थांब कृष्णा एक मिनिट, आपल्याला जागा बघू दे बाबू.
नाही काय इथं येईल.
कुठं येईल पाणी? जरा वाढले या, वाढले का पाणी? आपण इथं केलं ना शूटिंग.
हा माहिती मला.
नाही, बरं इथंच इथंच बरं आहे.
हा बरोबर, वाढले वाढले वाढले. कुठं इथं ना दाजी?
हा.
थांबा थांबा का का इथं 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 पायऱ्या ही घसरल बरं का दाजी, घसरला. कृष्णा तुझे नाव अडकल बिडकल लागा इथं दाजी येणार नाही नाव बरं का इकडं पळत पुन्हा नसती येत इथं नाव.
नाही, चाललंय आता पुढं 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 थोडं थोडं.
ही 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 नाही नाही ही चालणार पण नाव आपले येणार नाही पुन्हा. काय करायचं कृष्णा? थांब एक मिनिट, पहिल्यांदा मला बघू दे. धरी मोबाईल धर, शूटिंग कर. ओके
बोट. हम्म.
नावाकड
ओके
त्याच्या त्याच्यावर कसं सरची पाहिजे कसं.
कृष्णा ऐका तुझं बोटच लय अवघड आहे गाड्या,
हा, एकदा एकदा पाणी टाकून बघा.
एक गवत लयच खतरनाक आहे, तुझी बोट येणारच नाही हो. आपण हे जरा बाजूला सरकू, पण ती सगळा ढिगुराच यायला लागलाय
त्या- ती परत इकडे इकडे येणार ते.
हाय ना.
हं, ठीक आहे, असं चाललंय ना खाली खाली थोडं.
आईच्या गावात कृष्णाचा अवघडच आहे, नाव नाही आलं.
ठीक आहे, चाललंय.
तर आधी चलते का बघू आपण. हा ओके होय हो, चलते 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 चलते.
चलते चलते.
हो, मला चालवायची.
थांब की थांब की जरा टाकू तर दे. सात हजाराची दाजी बर का बोट आहे.
हा, महाग येईल.
हा महाग म्हणजे लय महाग आहे.
थांबा ना, द्या ना मला, द्या ना मला, द्या ना,
ओय चलते चलते, थांब थांब ए थांब थांब थांब, तू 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 ह्याच्यात घाल.
मा- माघारी माघारी बोलव तिला. आलं का का का?
थांबा थांबा थांबा,
येते स्पीड नाही, स्पीड नाही
ये ये ये, आले आले आले, येते येते
येते. नाही नाही येणार ते स्पीड नाही.
द्या ना मला.
गुतल्यावर.
नाही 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 गुतणार.
हा थांब एक मिनिट, मी टाकतो. रेडी
हाय, शूटिंग करा ना.
अ,
करतो, थांब. रेडी. फक्त गुतवू नको तिकडं कृष्णा, तिकडं गुतवू नको,
कुठली काय रिवर्स घेतोय काय?
माग घेत हे. हा हा चला आणि इकडे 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 ह्याच्यात गुतवू नको कृष्णा, गुतवू नको बरं का.
बाय पेना काय करू? फास्ट मध्ये काय रिवर्स कसं
मग रिवर्स घेते. हा सरळ आणते, गुतवू नको हा कृष्णा. हा फिरव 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 की.
फोन का त्याचा?
ए थांब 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 थांब, हा फिरव. हा ना सणा तिकडं.
घे ना.
ए थांब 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 थांब, माग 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 घे माग घे. पुढं पुढं न्यायचा सनाट. थांब थांब थांब, धर हे, धर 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 हे.
चांगलं पळतंय की.
हा
मागे मागे
गुतले.
काय तर होतलंय. आली आली.
हा दाजी गुत्ती काय की आले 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 आले.
हा चला तिकडे.
दाजी ती गुतल बरं का, आणता का जाऊ?
चला चला तिकडे चला तिकडे चला पलीकडे. हा नाही घातली.
नाही गुतले, नाही आली बरोबर वरच आली डायरेक्ट.
चला बोट
वाव वाव वाव.
नाही घातली.
नाही गुतल. आपले नाव लय भारी आहे.
हा मंगळ आली याच्यानं.
बुगट दिसत आली.
बुगाट झाली ना, टाकू का हिला?
हा हा नाही नाही नाही. हा बाबा तिथं पडतान तिथे. बाबा त्याला उलटी करून शा. बाबा बाबा इकडे आणा त्याला इकडे.
कुठं
फिरती की चांगली हे रे कृष्णा.
हा देवा आली आली.
आली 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 आली.
गुतली ना, नावच नाही दुसरी काढायला. ही उलटी पण होती दाजी.
हा.
हा बाबा थांबा ना.
हा का
ए तू नको जाऊ खाली.
त्याला येतोय मला पण
नको खाली का सरतय तसं, तू खाली नको जाऊ.
उलटी करा ना त्याला. इकडे आणा.
अरे
ओय पप्पा मला चालवायची.
आवरा चल चालू तर
हा
ते तिकडे चल, ते पायऱ्यावर इथं कसं चल तिकडे वर चल, वर वरती चल तिकडे.
चला जरा.
इकडे आहे ना.
हा
उलटी झाली. हा करा शूटिंग.
तिकट टाकू नको कृष्णा. थांब, मी घेऊन येतो नाव. <laughs> कृष्णा उलटी उलटी करू का आता? उलटी उलटी करू? उलटी होत नाही की पण.
उलटी नाही, उलटी कशी कशी पिकली तरी उलटी होती ना.
नाही नाही उलटी होते की हे उलटी पण ती उलटी पड उलटीच पड नाही ते.
होय.
<laughs> हा
पडणारच नाही ना त्याचं ते आहे ते.
फिरव. येऊ काय झालं?
चालू चालू केले.
हा काय होय काय होतंय मग? अरे काय झालं?
काय नाही. आणा इकडे चला आणा. अरे गुतली गुतली.
अरे धर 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 कॅमेरा धर कॅमेरा धर.
अरे आणा इकडे.
त्याच्याकडे
चला ती शाळेत येते येते
जावा ना.
हा?
येते इकडं येते तिकडे जाते तिकडे लावून जाते.
का? खाली घे.
अ
ए,
काठी नाही इथं आधीच तर
हा? किती बस.
रिवर्स ना.
पाईप निघला होता काय?
हम्म.
बाप्पा त्याला उलटी ठेवा ना निसती. बाबा नुसतं पाण्यात उलटी ठेवा मग बघू.
आवरा.
ए, फुल नको.
दाजी त्याला उलट टाकतो बरं का.
हा?
आपण नुसतं उलटे टाकायचं.
उलटी राहत नाही ते. राहिले की
केले का उलटे?
उलटी चालतच नाही ते पाणी
नाही नाही उलटी झालेली सरळ
आ बाबा तिकडं नका, भोंगाड दिसणार ना.
पाईप
अला भोंगाड दिसणे पळतील.
पाईप निघतोय का सारखा?
पाईप नाही, ही ही ह्याचं जे
<laughs>
आहे ना, हे बघा तार आहे ना, तार
हम्म.
बाबा
निघतोय का?
या
पुढे जा, तू खित बस, तू वर बस. गाडी गाडी होईल, खाली जाशील.
अरे
झूम कर.
नाही वाटतं पाईप.
मामा कुठली बोट?
पाईप निघतो सारखं ते.
जा जा जा.
ठीक आहे.
जाईल खाली एकपर्यंत.
हा हा पळ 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 पळ.
जा बाकी.
ती रेंज गेली ना दाजी त्याची, आपल्याला मग ते नाव पण नाही ना इथं दुसरी.
हा, म्हणजे रेंज आहे तोपर्यंत तिथपर्यंत, तिथनं माघारी वळत नाही.
आण लवकर.
आलं का?
हा हा ए ए दे टाकून. ए एटी फाय लाव,
निघलाय.
पाईप pipe बसव.
eighty five eighty five eighty five bag संग ठेव. काय झालं रे?
पाईप
एकदा फिरवा बस.
ओके का? दे टाकून लांब.
तू तू
ते गवतातच टाकू नको कृष्णा. धर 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 धर, कॅमेरा धर.
नाही ना,
तुला ते वळवायचं कळत नाही, गवतात घालतोय तुला का? तू शूटिंग मार.
मला इथं बसायला नाही, वर जातो. आता कुठं नका
किती लांब पर्यंत जाते काय की साधारण?
हे वय
हा,
बाबा. रांड रांड
परत ते रेंज कमी झाली मग.
टुय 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 करायला लागले बरं का. काय झालं, बॅटरी संपली का काय? जा कृष्णा, संपली बॅटरी.
संपली काय?
बॅटरी चार्जिंग नाही केली तू.
कोणी कोणी चार्जिंग कोणी चार्जिंग लावली होती रे?
सागर राजा
तुला लावली होती की रे?
आई दे इकडं.
हम्म, आता नको पळू.
ती कशाला घेऊन जातो? ती आणायचं वरती. ती खिशात बसतोय होता टाकीन.
जा पुन्हा नदीत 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 फिरू.
ए ए अरे ते काय हातात नका पडत ना कसं?
कृष्णा कृष्णा नीट रिमोट सकट जाशील आतमध्ये. काळ पाणी गाणे
अरे खिशात बसतोय तेव्हा ते.
खिशात बसत का? ती जाईन वाहून, लवकर घे.
बघ त्याच्या.
हा गाड्या जायचं. काय लाका कृष्णा तुझी बोटन तू आपल्याला नाही पटलं तुझं हे असलं.
अहो, पाणी जाईल.
काय झालं? अरे ह्याची बॅटरी बॅटरी चार्ज केली नाही ह्याची.